नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जलंगोटे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मी इथे सर्वेसाठी आलेली आहे. हे बघा, कोको म्हणायचं नाव आणि या ताईंकडे आले. तुमचं शूटिंग काढू का? <laughs> त्यांची डेअरी आहे. तर त्यांना एक मुलगी आहे. तर 2.5 महिन्याचं बाळ असताना त्याला आणलेलं आहे. पर्शियन जातीचं म्हणलात ना? कुठून घेतलं होता?
इथूनच घेतले, म्हणजे लोणीवरून आणले.
लोणीवरून. इकडे बघ ना कोको, कोको जेवणात खूप बिझी आहे. त्याला पेडिग्री वगैरे. अजून जेवण 3 टाइम वेगवेगळे देतो का जेवण?
नाही, ते जेव्हा त्याला भूक लागेल तेव्हा. ते सकाळचं जास्त खात नाही, संध्याकाळचं त्याला भूक लागते तेवढी. ते दिवसभर झोपतं.
कसं असतंय त्याचं, म्हणजे 2-2 तासाला जेवण कसं
नाही, तसं काय नाही त्याचं. दिवसभर हा सकाळी जर खाल्ला ना तो एवढाच झोपतो, संध्याकाळपर्यंत झोपतो.
अरे
पण संध्याकाळचं पण सारखं लागतं त्याला.
मग याचा आपल्याला उपयोग काय याचा म्हणजे?
उपयोग काय नाही, आपल्या हवस म्हणून आपल्याला बरं वाटतं. किती बी दुःख असू दे, पण असं नाही त्याला बघितलं का नाही असं फ्रेश होतं एकदम.
वाव.
पटकन घ्या वाटतं असं नाही का?
छान वाटलं ऐकून.
हा, असं आहे. किती बी दुःख असू दे.
नाही, काही जणांना ना लळा लावते, मुख्य जनावर खूप लळा लावते.
असं,
तर तसं तुमचं काहीतरी अनुभव असेल म्हणून विचारलं तुम्हाला.
मला नाही, मला मला पहिल्यापासूनच असं मांजरं आवडतात, पण कसं बघितलं ना असं फ्रेश वाटतं एकदम.
मी एकांचं ऐकलेली आहे की तोला झोपीतनं उठवलं, काहीतरी झालं असंच, तर त्यांनी असं पूर्ण फाडून काढलं म्हणजे रागाला आलं असं.
काय?
त्या ताईंना पूर्ण असं
म्हणजे डॉग होता का?
मांजर पूर्ण.
ओके.
म्हणून मला माझ्याकडे नको येऊ, नको येऊ माझ्या.
नाही नाही, चावत नाही. व्हिडिओ थोडा बंद करा.
आमच्या इकडे हडपसरमध्ये छान बॅगा मिळते. तर बहुतेक त्याचं नाव काय तर आहे. तर मी आत्ता वाजलेले आहे 9:30 रात्रीचे. तर मी आले कामावरून 8:45ला. सर्वेत असताना मला कळालं की रात्रीचं आपण करू नये सर्वे, मुली का करू नये हे मला आज आलेलं अनुभव सांगते. सकाळी दूध फुटले होतं. पनीर भुर्जी करण्यासाठी मी चाळणीत झाकून ठेवलेली आहे. माझीच भुर्जी झालेली आहे आज खरं सांगायचं म्हणजे. आणि केलेले आहेत मिस्टरांनी मसाला भात. सकाळी बेसिन रिकामी करून गेलते, कारण की कामाला उशीर झाला तरी चालेल, पण एक प्रकारचं निगेटिव्हिटी असते घरामध्ये. घरात जर मुसरी भांडी वगैरे ठेवून गेलं तर घर का शांत आहे. तर तुम्हाला सांगते, मुलं गेलेले आहेत वह्या आणायला. त्यांचं उद्या तर शाळा सुट्टीच आहे, तरी देखील मिस्टर आणायला गेलेत त्यांच्यासाठी वह्या. तर का मुली बाहेर पडून आज मला आलेला अनुभव सांगते मी. तर तुम्हाला जेव्हा मी विशाल वसाहत ती इकडच्या एरियात फिरत असताना ते भाऊ चांगलाच होता, पण रात्रीचं काही वडिलांच्याच वंश परंपरागत चाललेली त्यांची परंपरा असते त्यांची. म्हणजे आता बाप पिले आहे दारू, आजोबा पिलेले असेल बाप पिते, बाप पिले मुलगा पिते, असंच असेल मला वाटतं. पण तो इतकं घाणघाण शिव्या देत होता आणि म्हणलं होतं की शिवाजी महाराजांना कोण दगडं मारतात वगैरे असं काही बडबड करत होता. पण ती ताई म्हटली काय वाईट वाटून घेऊ नका. अरे बापरे म्हटले, ही फॅमिलीच अख्खी वेडी होती वाटतं. अंधारात तिघंजण बसत होते, बाप, मुलगी आणि आजी. तर त्यांना अंधार आवडत आहे म्हणून इतके डेंजर वातावरण होतं. आणि त्याकरता मी सांगते की <laughs> अशा कुठल्या आपल्या एरियात जायचं त्याची बुद्धी असली पाहिजे. आणि प्रत्येकजणच समजूतदार असतं असं नाही. काही जणांना अनुभव आल्याशिवाय कळत नसतं. कारण मी इतके दिवस बाहेर पडले नव्हते. माणसं कसं ओळखण्याची पारख आहे, पण काही जणांना आपण चांगलं तर जगच चांगलं दिसत असतं, तसं नसतं. पण तो चांगलाच होता, तसं काही नाही, पण बाहेर का पडू नये मुलीं. आणि मिस्टर देखील सांगत होते की इतक्या रात्री फिरू नये. आणि येताना एक अंकल म्हणले की तू जर ऐकशील तर, मुलीप्रमाणे त्यांनी सांगितले, जर ऐकशील तर सांगतो की आज जर संडे आहे तर लोक काही जण पिलेले वगैरे असतात, तर इतक्या रात्री करू नको, सकाळी लवकर ये. आणि मग माझं काय प्रॉब्लेम असतं, सकाळचे कामं काही लवकर संपत नाही, त्यांनी सुट्टी असेल तर घरातनं लवकर बाहेर पडून देत नाहीत लेकरं. आणि मलाही ना घरातनं बाहेर पडायची इच्छाच होत नाही, पण मी माझी मस्ती जिरवण्यासाठी काम करत आहे, कारण की मला अनुभव घ्यायचा बाहेरचं. काम करायची तर अशी गरज नाही आहे, पण मला काहीतरी अनुभव घ्यायचा आहे. आणि त्या माणसातून एक मला त्याच्यामध्ये किती जणांपर्यंत पोचता येतं. आता खूप वसाहतमध्ये जाण्याची मला गरज नव्हती, पण मला तिथे खूप जणांना पेन्शन योजना गरजेचं आहे. ज्यांचे मिस्टर वारले त्यांच्यापर्यंत पेन्शन योजना, जे राजीव गांधी असो, संजीव गांधी असो, त्या पेन्शनपर्यंत त्यांना पोचण्याचं गरजेचं आहे. तू काय करू शकतेस का असं विचारत होते. पण माझं तर सर्वेचंच काम होतं. आणि येताना मध्ये मला सर्वे करताना खूप उकडत होतं, पाऊस पडणार असं वाटतच होतं. आणि येताना तर आता आल्यावर खूप तोंड भयानक दिसत होतं माझं, म्हणजे घामेघूम घामेघूम सायकल चालवत थकून आले, एक तर साडी घातले आणि आज मी साडी घालून घेतले त्याचा एक अनुभव आलेला आहे. तर मी पहिला सांगत होते थकून आलं म्हणून मी तोंड धुतले आणि म्हटलं आता आपण आपल्या स्वामी सेवेकरांशी थोडं बोलावं, कारण की मला सवय झालेली आहे दररोज माझ्या नित्यनेमाने जसं आपल्याला स्वामींजवळ गेल्याशिवाय, मुजरा केल्याशिवाय बरं वाटत नसतं. स्वामी आम्ही चाललो आहे, तुम्ही तुमची काळजी घ्या किंवा तुम्ही आमच्यासोबत या, इकडे लवकरात लवकर काम होते तुमच्या आज्ञेने, असे आपण बोलायचं असतं. काही ना काही स्वामींशी संवाद साधायचं असतं. आणि जेव्हा घोडे कंपनीतनं मी येते तेव्हा स्वामींचा अनुभव येतो, म्हणजे अंधारातून तिथे एकदा जाताना आम्हाला जे रात्री त्याचं नाव घेऊन ये जे दिसलं होतं, तर त्यावेळेस रात्री दोरी म्हणते मी ह्याला, जे दिसलं होतं. आणि त्या ठिकाणावरनं येताना घोडे कंपनीत खूप अंधार असतं, त्या ठिकाणावरून येताना भीती वाटते. ते हिरवगार होतं आणि मागच्या सीटवर स्वामी बसलेले आहेत असं भास करून देतात आणि ते माझ्याशी बोलत बोलत आम्ही अंधाराचा रस्ता पार करते अशा पद्धतीने, कारण त्या रस्त्याला खूपच भयानक असे घडलेले आहेत तिथे प्रकार, खूप भीतीदायक असं मैदान आहे, पुढे येताना अंधार आहे, पण स्वामी सोबत असतात. मला आलेला अनुभव आहे. आणि साडी घालून गेलेले ना, तर ज्या ताईंकडे सर्वे करत होते ती ताई जी ती कल्पना होती, मुलगीच आहे 24 वर्षाची आणि तिचं फार्मसी झालेलं आहे. आणि त्यांची मम्मी ओळखली नाही आणि मीही ओळखली नाही. त्यांनी बोलत होतो आम्ही दोघंजण, तुमचं इथे वोटिंग ID गावाकडे का ते, असं मी बोलत होते. ती आतून आली कल्पना आणि ती ओळखली मला. ती पण पारणा बसली होती आणि त्यामुळे ती माझा आवाज ऐकून बाहेर आली. आणि आळंदीवरनं ते आलेले होते, पाहुण्यांना वगैरे त्यांच्या फिरवायला नेले होते त्यांनी आळंदीला, तर तेव्हाच आले होते. तिने स्वयंपाकाची तयारी करत होती. म्हणली तिने जेवून जावा. मी म्हणले डबा आणलेली आहे, मी माझा हँडवॉश करून मी तुमच्याकडे जेवते ओळखीचे असल्यामुळं. तर ती म्हणली की जेवा तुम्ही आता. मग माझा डबा ठेवले मी, अजून दप्तर काढायचं आहे, बरं झालं आठवण आलं. आणि मग जेवा म्हणली, तर मग मी तिला म्हणले तू पारण्याला बसल्यावर कोणाला जेवून नाही घातली का? कुठं मठात गल्ल्यात वगैरे घालायचं असतं एक व्यक्तीचं जेवणाचं, नाहीतर गाईंना दानसाठी गवतासाठी तू काय केली नव्हती का? नाही म्हणली ती. तर याच्यासाठीच मला स्वामींनी साडी घालून एका सवासणीच्या रूपात पाठवलेले आहेत. तर ती खूप खुश झाली. आणि मग मी जेवल्यानंतर म्हणले ताट उचलत नाही हो, ती उचलू नका म्हणली, कारण की आम्ही जेवून घेतलेलं काय फायदा. तर खूपच छान वाटलं. आणि स्वामी कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोचवतात. आणि आज मला साडी घालण्याची इच्छा झाली आणि तर साडीवर मला त्रास होतोच, मला सायकल चालवायला असो, सारखं सारखं मध्ये मध्ये ते साडी खराब दोन झालेले आहेत ऑलरेडी, पण असो मला खूप तिला खूप छान आनंद वाटलं. आणि मी म्हणले मला असं कोणाच्या जेवायला आवडत नसतं, विनाकारण कारणास्तव असलं तरच मी माझ्या आईवडिलांना पण कारणास्तवच जात असते. तर मी विनाकारण माझ्या माहेरी पण मी कारणास्तवच जात असते. आणि आपण कुठेही गेलो तर आपलं काम करत असते, म्हणून नंदेच्या घरी असो माझ्या वडिलांच्या घरी असो तर काम करावंच लागतं. आणि तू इथं काम न करता फ्रीमध्ये <laughs> गरम गरम आणून वाढली म्हणल्यावर ती म्हणली तसं काय नाही हो ताई. आणि खूप आपुलकीने आई त्यांची आणि ती कल्पना दोघंजण मिळून वाढत होते. आणि एखादं माहेरी गेल्याचा आनंद घे म्हणले ते ताई, कल्पना त्याची आई म्हणले. आणि तू आईकडे असेल तर खाल्ली नसती का गरम गरम. तर मला खूप छान वाटलं. आणि हे आजचा आलेला अनुभव, रविवारचा दिवसचा 16 जून आलेला अनुभव मी तुमच्या पुढे शेअर केलेली आहे. तर तुमचे काहीतरी अनुभव असेल तर 7276282072, 7276282072 मला कळवा. आणि प्लीज मला सपोर्ट करा, एक लाईक करत जावा, तुमचे काहीतरी अनुभव माझ्यापर्यंत पोचवत जावा. Please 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 Shri Swami Samarth कमेंटमध्ये दिल्या श्री स्वामी समर्थ मला चांगली तुमची पूर्ण सेवा करून घ्या. मला सुखी समाधानी आरोग्य संपन्न चांगला चिट्टा तुमच्या नामस्मरणात ठेवा. श्री स्वामी समर्थ.